नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विषय आधीच्या या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे. आणि जर तुम्हाला महाराष्ट्राची भौगोलिक रचना जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सतरा हजार चारशे तेरा चौरस किलोमीटर इतके आहे आणि हा हे इतकं मोठा आहे की ते गोवा आणि सिक्कीम या दोन राज्यांपेक्षाही मोठा आहे. आता आपण जाणून घेऊ अहिल्यानगर जिल्ह्याशी काही संबंधित इतिहास. अहिल्यानगर शहराची स्थापना चौदाशे चौऱ्याण्णव मध्ये निजामशाहीच्या अहमद निजामशाहीने केली, यामुळे या जिल्ह्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात तुम्हाला शिर्डी, शनिशिंगणापूर, भंडारदरा इत्यादी पर्यटन स्थळे पाहायला मिळतील. तसेच ऊसाची शेती, दूध उत्पादक आणि साखर कारखाने इथे मोठ्या प्रमाणात आहे. तर भारतीय सैन्यांचे प्रमुख तळ कॅव्हलरी केंद्र इथे आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात आता नवीन औद्योगिक हब, कृषी संशोधन केंद्रे आणि पर्यटन विकास प्रकल्प वाढत आहे, त्यामुळे येत्या काळात हा जिल्हा अधिक प्रगत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमचा जिल्हा किती मोठा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला वाटतं का की अहिल्यानगर जिल्ह्याचा विकास अधिक वेगाने व्हावा, या विषयावर तुमचे मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.